नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे बघा प्रिन्सेस कट ब्लाउज कटींग करायचं आहे. चाळीस साईजचं छाती आहे, ते म्हणजे चाळीसची छाती आली आहे, तर त्या साईजचं आपल्याला ब्लाउज कटींग करायचं आहे. म्हणजे एक घडी तर दहाची येणार आहे, चार घड्या करतो ना आपण. बघा मी इकडे डबल कपडा आहे ना हा, तर त्याच्याशी डबल घडी करते, म्हणजे फोर फोल्ड घडी करायची आपल्याला. बघा इथं खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पहिल्यापासून तर लास्टपर्यंत ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ शेअर करते, ते तुम्ही नक्की स्किप न करता पूर्ण बघा. आणि बघा इकडे मी कट करून घेते, स्लीवसाठी आपण नंतर कट करूया. आणि बघा इकडे ना हा कपडा आहे ना ओपन करून आपण हा पहिले टू फोल्ड केला, बघू शकता पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. हां बघा, आणि बघा आता टू फोल्ड केला ना, आता फोर फोल्ड बघा झालं ना, म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं एका साथमध्ये निघतील. इथं मी पेपर पॅटर्न वापरलेला नाही, फार्मा पण वापरलेला नाही, बघू शकता तुम्ही. पूर्ण ब्लाऊज डायरेक्ट मी कस्टमरचे ब्लाऊज तुमच्याशी शेअर करते आणि कस्टमरचे परत फार्मा वगैरे कुठेच वापरलेला नाही, ते पण तुम्ही बघू शकता. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे बघा, फोर फोल्ड केलं आहे, बघू शकता. एकदा व्यवस्थित नक्की मन लावून बघा, तुम्हाला नक्की समजमध्ये येईल. आणि बघा मी इथं शोल्डर घेते, शोल्डर आहे ना मला बंद गडा आहे ना मागे, तर त्याच्यामुळे साडेसहा घेणार आहे मी. जास्त बंद गडा नाही, पण ज्या हा मागचा गडा आहे ना तीन चारचा, तीनचा आणि चारचाच उतरवायचा आहे मला, त्याच्यामुळे मला इकडे शोल्डर साडेसहा घ्यायचं आहे बघा. आणि मुंडा तो पण साडेसहा घेणार आहे मी, हे बघा हा साडेसहा घेतला मुंडा. आणि आता इथं एक वरती आणि अर्ध्या इंचवरती टिक करायची आपल्याला राऊंडमध्ये व्यवस्थित. आणि आता पुढचा गडा घेते मी, गोलच घेणार आहे पुढचा गडा आणि सात घेणार आहे पुढचा गडा. हा बघा लांबीला आहे ना सात घेतला आहे आणि रुंदीला अडीच घेते. हे बघा रुंदीला अडीच घेतला आणि ही जी लंबाई ना गड्याची ही सात घेतली आणि वरून बी अडीचच घेते, म्हणजे दोघं सेम सेम. हे बघा इथं आहे ना खूप छान असा गोल आकार द्यायचा आहे, बघा खूप छान येतो. आणि आता दहाची घडी आहे, म्हणजे चाळीस साईजची छाती आहे ना, तर एक घडी दहाची करायची, म्हणजे चार भाग करायचे चाळीसचे, त्याच्यातून एक भाग येतो दहाचा, तर इथं मी दहावरती टिक केली आणि दोन इंच जास्तीचा कपडा घेतला इथं. आणि बघा इकडे मी साडेनऊ घेते कमरेची फिटिंग.
आणि इकडे दीड इंच एक्स्ट्रा जास्तीचा कपडा घेतलेला आहे. बघा खूप छान आणि मस्त सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज एकदम ड्रॉ करून दाखवलेलं आहे छान असं. आणि आता इकडे थोडंसं कट करून घेऊ. आणि नक्की माझे व्हिडिओ आवडले असतील तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा छान असं कट केलं ना. आता शोल्डरमधून आपल्याला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळे करायचे आणि पुढे हुकचं ब्लाऊज आहे बरं का, आणि मागे ना थोडा पॅटर्नचा गडा आहे, ते पण तुमच्याशी मी पूर्ण शेअर करणार आहे, बघू शकता. आता हा बॅक पार्ट आहे ना साईडला ठेवू, पहिले आपण फ्रंट पार्टमध्ये व्यवस्थित ड्रॉ करून प्रिन्सेस कट काढायचा आहे. फार्मा वगैरे बघा कुठेच वापरला नाही बरं का, बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण मधोमध कट करायचं आहे. पुढे हुकचं ब्लाऊज आहे ना, तुम्हाला बोलली मी. आणि खरं सांगते कस्टमरचे ब्लाऊज स्टिच कटिंग करताना तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे ना मी तीन घेतलंय आणि इकडे चार घेतलंय मी. हे जे अंतर आहे ना चार आहे आणि हे पहिले तीन घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि इकडे ना दोनचं अंतर घेतलंय मध्ये, हे जे आहे ना दोन, आणि हा दीड इंचची स्ट्रेट लाईन करायची. आणि वरून हा जो पॉइंट येतो ना हा आपण साडेदहा अकरावरती काढायचा आहे. तर मी इथं अकरावरती काढला आहे कारण कस्टमरच्या मापानुसार मला काढायचा आहे. आणि इकडे काही व्यवस्थित असा प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. हे बघा छान असा राऊंड द्यायचा आहे. कटिंग करताना ही सीधी लाईन करून घ्यायची, बघू शकता तुम्ही. आणि आता कट करून घेते मी, तुम्हाला नक्की समजलं ना, बघू शकता. चार घेतलं याचं अंतर, हे तीन घेतलं, इथं कमी केलं एक इंच, आपल्याला थोडंसं असं क्रॉसमध्ये पाहिजे. आणि हे दोन घेतलं एवढं अंतर, म्हणजे हा डॉट आहे ना व्यवस्थित काढायचा आहे. आणि दीड इंच स्ट्रेट लाईन इथं गेली आणि वरून जो पॉईंट आहे ना अकरावरती घेतला आहे मी. हे बघा इथून इथून तर इथून आहे ना अकरा येतं ना तिथपर्यंत आपल्याला हा राऊंड घ्यायचा आहे. आणि हे पण मी तुम्हाला स्टिचिंग करताना दाखवणार आहे. हा जो टक्स आहे ना मधोमध बरोबर आपल्याला अडीचचा घ्यायचा आहे, त्याच्याने ना हा जो पफ राहतो ना आपला हा खूप छान होतो. बघा मी तुम्हाला परत कट करून दाखवते व्यवस्थित. बघा मस्त असं व्यवस्थित आहे ना, कटिंग छान झाली की ब्लाऊज स्टिचिंग पण छान होते बरं का. आणि बघा मस्त असं कट झालेलं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज, चाळीस साईजचं छातीचं ब्लाऊज आहे. तर बघा आता फ्रंट पार्ट एकदम छान असा सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करून दाखवलेला आहे. आणि आता बॅक पार्ट घेते, हा हा बघा इकडे आता बॅक पार्ट घेते. मला आहे ना डिझाईनचा गळा सांगितलेला आहे. हा बघा आता बॅक पार्ट घेते, डिझाईनचा गळा सांगितला आहे मला. मी तुम्हाला पहिल्यापासून तर लास्टपर्यंत शेअर करते. बघा खालून पार्ट घेते साडेतीन घेते हे बघा साडेतीन एवढं अंतर घेतलं आणि वरून बी ना याचं अंतर आहे ना मला चार घ्यायचं आहे. मागे थोडा बंद गडा आहे, तुम्हाला मी पहिलेच बोलली, हा चार घेतलं याचं अंतर आणि याचं पण अंतर आहे ना चार घेते मी. हे बघा हे पण चारच घेतलं, इथं लिहून दाखवलेलं आहे तुम्हाला, पण नक्की व्यवस्थित बघा. आणि इथून आहे ना व्यवस्थित असा गोल द्यायचा आहे बघा, खूप छान येतो बरं का. आणि बघा याचं जे मधलं अंतर आहे ना तर इथं मी तीन घेते, हे ना तीन आहे. आणि इथून आहे ना आपल्याला हा गडा आहे ना इथं मधो या तीनचं याच्या अंतरमध्ये मधोमध बरोबर मेजर टेप ठेवायचा आहे आणि इथं चार घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा असा गोल राऊंड व्यवस्थित येऊ द्यायचा आहे. हे बघा हा गडा आहे ना डिझाईनचा गडा आहे, मस्त छान आहे तो, वेअर करून खूप सुंदर दिसतो बरं का. बघा पहिले सांग पहिल्यापासून सांगते तुम्हाला, याचं जे पाटचं जे खालचं अंतर आहे ना हे साडेतीन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे ना हे मी तीन सा साडेतीन हे पण घेतलेलं आहे आणि याचं जे चार घेतलेलं आहे. हे बघा हे साडेतीन हे चौरस गडा यायला पाहिजे म्हणून. आणि हे जे डीप गडा आहे ना थोडासा इथून तर चार घेतलेला आहे आणि वरून गोल गडा आहे, बंद गडा राहील इथून. हे जे हे पण शोल्डरपासून इथून चार घेतलेलं आहे, हे पण चार उतरवलेलं आहे हा गडा. आणि हे मधलं अंतर आहे ना आपल्याला असाच पट्टा राहू द्यायचा आहे. ते स्टिचिंग करताना मी तुम्हाला दाखवून लागल्यास ते तीन घ्यायचं इथलं अंतर. आपण इथं दोन पण घेऊ शकतो, जेवढं कमी राहील तेवढं घे, पण कस्टमरने मला आहे ना व्यवस्थित नॉर्मलच सांगितलं आहे, त्याच्यानुसार मी घेते. जास्त बी म्हणजे कमी पट्टी नको म्हटलं, चला तीन घेते. मग शिवून सण ते ना बरोबर अडीच वरती येईन. आणि हा जो मागचा टक्स आहे ना हे बघा पाच इंच अंतरावरती त्याचं.